MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
घरझडतीत देशीकट्ट्यासह दोन जिवंत काडतूस जप्त. आरोपीला ठोकल्या बेड्या. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाची कारवाई. संशयावरून एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या घराची झडती घेण्यात आली, तेव्हा त्याच्याकडे देशी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस असा एकूण 54,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शिवाय आरोपीला बेड्याही ठोकण्यात आल्या. ही कारवाई मंगळवार 7 जानेवारीला दुपारी येथील नागसेन सोसायटीत स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने केली. अब्दुल अनीस अब्दुल सत्तार, वय वर्षे 41, राहणार नागसेन सोसायटी असे देशी कट्टा आणि जिवंत काडतुसे बाळगल्याप्रकरणी बेड्या ठोकण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आज दुपारी नेहमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक शहरात गस्तीवर होते. दरम्यान त्यांना संबंधित आरोपीकडे देशी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पथकाने येथील नागसेन सोसायटीत जात त्याच्या घराची झडती घेतली, तेव्हा देशी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. शिवाय संबंधित आरोपीला ताब्यात घेत त्याला मुद्देमालासह शहर पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी पथकातील जमादार विनोद राठोड याने या प्रकरणी तेथे तक्रार दिली. त्यावरून आरोपी अब्दुल अनीस याच्या विरुद्ध भारतीय शस्त्रास्त्र प्रतिबंधक कायद्याच्या 325 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात API Sugat Punne, Amol Mude, ASI Syed Sachid, Yogesh Gatlewar, Bandu Dani, जमादार विनोद राठोड, अजय डोळे, योगेश डगवार, निलेश राठोड, प्रशांत हेडाऊ, सलमान शेख, देवेंद्र होले, आकाश सूर्यवंशी, आकाश सहारे आदींनी केली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.